गायत्री,
हा.
काय जेवण बनवते आज? शेवची भाजी आणि चपाती.
हा. हा. भात खाणार तुम्ही?
तुला ते भाग्यश्री हॉटेल माहिती आहे का गायत्री? हा, ते नाही का आता ते म्हणजे त्यांनी ते फॉर्च्युनर घेतली बायकोच्या बड्डेला, म्हणजे मराठीच माणूस आहे.
हा.
म्हणजे तो बिचारा एवढं म्हणजे कष्ट करून वरती आला तरी काही लोकांना पचत नाही आहे.
अच्छा.
कुणी त्याला मारतात, कुणी त्याची हॉटेलची तोडफोड करतात. तर तुला काय वाटतं, योग्य आहे का हे?
नाही, हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे की नाही?
चुकीचं आहे. तो त्याच्या मेहनतीने वरती येतोय ना. त्याला काय मेहनत करायला लागते त्याला माहिती आहे ना.
मग मग तो काय चाल बाबा काय चोरी करतोय का काय?
बाकीच्यांना काय. मग.
हाय मराठीच माणूस हा.
हं. तर
आज म्हणजे त्याच्या हॉटेलवरती एवढी गर्दी असते एका टायमाला तर 150, 200, 300 लोकांपर्यंत जातात डायरेक्ट एका टायमाला.
त्याच्या हातात कला आहे, करतोय त्याचं तो काम ना.
हा शोना, ते आम्ही ते भाग्यश्री हॉटेलबद्दल बोलतोय ग त्रिशू. म्हणजे आज मराठी माणूस जो पुढे जातोय त्याला पाठी ओढण्याचं काम करतात हा.
हा मग. मग बाकीच्यांचं पोट दुखतं ना मग असं होतं ना.
हा. हो शोना, हे बघा ही त्रिशू बघा, ही त्रिशू इथं उभी आहे. ते आम्ही ना ते भाग्यश्री हॉटेल आहे ना, भाग्यश्री हॉटेल, त्याच्याबद्दल बोलतोय आम्ही. भाग्यश्री हा हॉटेल इथे आपण जाऊ कधीतरी त्या हॉटेलला जेवणाला. आज पण ना काहीतरी मग न्यूज आली होती की काहीतरी त्याला मारझोड झाली, म्हणजे किडनॅप केलं त्याला गाडीमध्ये आणि मारलं त्याला.
बापा.
मग आणि मागे पण या 2-3 दिवसापूर्वी पण त्याच्या हॉटेलचं ते बॅनर वगैरे तोडलं.
हं.
म्हणजे कसे वागतात बघ ना यार लोक. जो माणूस पुढे जाणार आहे त्याला पाठी ओढण्याचं काम करतात.
हं.
बघ ना मग त्याच्यापेक्षा UP, Bihari, एक गुजराती हे तरी एक दुसऱ्यांना सपोर्ट करतात, बरोबर की नाही?
ते तर आहे.
अरे म्हणजे कुठला आज महाराष्ट्रामध्ये राहून जर मराठी माणूस पुढे जात असेल तर त्याला उलट सपोर्ट केला पाहिजे ना.
मग.
एवढी मोठी हॉटेल म्हणजे हॉटेल आपली साधीच एवढी नाही की 5 स्टार 3 स्टार सारखी हॉटेल आहे त्याची,
हा.
साधीच हॉटेल आहे. एका टायमाला किती तो 5 ते 6, 6-7 बोकड कापतो डायरेक्ट.
बाबा.
<laughs> जाऊ दे आता काय चिकन मटन तर 70-80% लोक खातातच, बरोबर की नाही?
हा मग. हे फक्त हे मारणारे हे ते दाखवणारे ते बरोबर खातात. घरात बसून आणून त्यांचं बरोबर चालतं.
मग चालतं, तेच नाही यार, उलट त्याला सपोर्ट करायला पाहिजे आज
हं.
बिचारायला. म्हणजे कशी पण असो त्याने म्हणजे परिस्थितीला एक झुंज देत तो पुढे आलाय, तर अजून पुढे जाण्याचं.
पोट दुखण्याचं कारण वेगळं असतं, सांगत नाही ना मग.
हां, तेच ना. दुसरे कोण असतील माहिती आहे का, ज्यांचे हॉटेल वगैरे चालत नसतील ना, तेच असतील.
हा.
त्यांना वाटलं जाणं आमच्या पोटावरती पाय देतोय, म्हणून त्याला मारझोड करतात, कधी त्या हॉटेलची फोडतोड करतात. मग त्याच्यापेक्षा हे गुजराती मारवाडी किती एक दुसऱ्यांना सपोर्ट करतात ते ना. मी नुसतं मिठाईचं दुकान टाकून देतात काहीतरी, तरी काकाचा पोरगा, मामाचा पोरगा असे घेऊन येतात ते. ते परवडलेत ना मग. महाराष्ट्रामध्ये राहून जर मराठी माणसाला जर असे त्रास होत असेल तर बाकीच्या लोकांचा काय? ते काय कांदे फ्राय करतेस?
हा, मी काहीतरी शोधते.
कांदे, टमाटर आणि शेवची भाजी ना.
काहीतरी शोधते मी.
मित्रांनो, आमचा आज वड्या बनवायचा प्लॅन होता, पण वड्या कॅन्सल केल्यात आणि शेव बनवतोय. <laughs> ते त्रिशू तिथं उभी आहे, त्रिशूचे बिस्किट वगैरे पडलं. आता हे बघा, हिने त्रिशूने पाणीपुरी पण खाल्ली. चले गायत्री, बाय बाय कर सर्वांना.
Bye bye.
Bye bye.
Bye.